या संदर्भात वारंवार डीवायएसपी साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, स्थानिक पीआय साहेब असतील, आम्ही त्यांच्या संपर्कात आहोत. अतिशय 6 दिवसापासून आमचा बांधव विनोद आडे गेल्या 6 दिवसापासून अन्न पाण्याविना इथं बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळावं म्हणून इथं थांबलेला आहे. जो त्याची तब्येत जर पाहिली साहेब, त्याच्या ओठेचे ओठ वाळलेले, डोळे खाली पडत आहे, त्याला उभं टाकण्याची सुद्धा त्याची कुवत नाही सध्या शारीरिक परिस्थिती. म्हणून समाजाच्या भावना तीव्र आहेत. आम्ही गेल्या 6 दिवसापासून तुम्हाला एक लेखी निवेदन दिलेलं होतं. त्या लेखी निवेदनामध्ये एखाद्या समाजाला, मराठा समाजाला जर आपण हैदराबाद गॅझेटियरचा वापर करून त्या समाजाला ओबीसी प्रवर्गामध्ये येण्याचा मार्ग जर एक सुकर करून देत असाल, तर आमची फक्त साधी मागणी आहे, त्या मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटियरचा वापर करून आपण ओबीसी प्रवर्गामध्ये येण्याचा मार्ग सुकर करत आहात, त्याच गॅझेटियरच्या अनुषंगानं आमच्या समाजाला वेळोवेळी शासनाने ज्या काही आयोग नेमलेले होते, ज्या काही समित्या नेमलेल्या होत्या आणि त्या हैदराबाद गॅझेटियरमध्ये आम्ही आदिवासी प्रवर्गामध्ये मोडतो. आमची प्रमुख मागणी तीच आहे की ही प्रक्रिया एवढी सोपी नाही, या गोष्टीचं सुद्धा आम्हाला नॉलेज आहे, परंतु आपल्या मार्फत आपण राज्य शासनाला प्रस्ताव पाठवावा आणि राज्य शासनाने यावर सकारात्मक पावलं घ्यावीत. काय तुमचा आयोग असेल, त्या सगळ्या आयोगाच्या समित्यांमध्ये दाखले हे करावेत आणि राज्य शासनामार्फत केंद्र शासनाकडे तसा प्रस्ताव सुद्धा पाठवावा आणि पुढची प्रक्रिया सुरू करावी अशी आमची मागणी आहे. म्हणून आपण गेल्या 6 दिवसापासून आता आपण इथं आलेला आहात. आता आपण आंदोलकांशी चर्चा करून आपण बोलावं आणि आपली प्रशासनाची भूमिका मांडावी. तम से सामो, एसडीओ साहेब आताच आणि विनोद भाई बी आताच सामो।
समोर जाऊ दे ना। समोर जाऊ दे।
एसडीओ साहेब समोर, विनोद आडेचं काय म्हणणं आहे? दोन शब्दामध्ये विनोद आडे बी एसडीओ साहेबांना सांगतील. बोला विनोदराव.
शांत रहो, विनोद भाऊ बोलो, शांत रहो।
एक समाज म्हणून विनंती छ, वो जे साहेब आहे तो सांभळो, तुम्ही जर
तुम्ही मराठीमधून साहेबांना सांगा काय म्हणणं आहे तुमचं.
आमचं म्हणणं एवढं आहे की जे हैदराबाद गॅजेट सरकारने चालू केलेलं आहे, त्याच्यामध्ये बंजारा समाज हा एसटी प्रवर्गात आहे. तर आता महाराष्ट्रामध्ये जो मराठवाडा आहे आताचा, जो की पहिले निजामशाही काळामध्ये हैदराबादमध्ये होता, तिथले सर्व बंजारा समाज हे एसटी प्रवर्गात होते. तर इथे फक्त ओबीसीमध्ये आहे, तर आम्हाला जो आमचा पूर्व हक्क आहे एसटी प्रवर्ग, तो मिळाला पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे. आणि समाजेवाळे म्हणून विनंती छ, कलेक्टर साहेब काही कसं सांभळो, जर तमेन आचो वाटो तो आपण उपोषण सोडा, नाही तो डबल कंटिन्यू करा, ठीक आहे?
अब हाई विनोद भाई बोलोच, आपण उपोषणकर्ता, हरी भाऊजी बोलोच, संजय भाई, एसडीओ साहेब विनंती करू, तू प्रशासनाने भूमिका मांडो।
नमस्कार, बंजारा टीव्ही बीड परमेश्वर चव्हाण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा व बेल आयकॉन प्रेस करा. असेच आपण नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पाठवत राहू. धन्यवाद. जय सेवालाल.
सेकंड हेटे जा, बेसो हेटो। एका बेटो, विनोद भाऊ हेटे बेसो, हेटो।
हेटे बेसो, हेटे बेसो।
हे बघा, शासनाचे अत्यंत महत्वाचे जिल्ह्यातील अधिकारी, पोलीस अधिकारी शैलेशजी लाहोटी, SDM साहेब, आपले विकास भावरे, विनोद भावरे, उपोषणे संदर्भेमा शासनेर काही निरोप छ, केवाळ छ, मेसेज तुम्ही सरकारला द्या। आणि आमचे आडे साहेब, विनोद आडे आणि आमचे शिष्टमंडळ एक दोन दिवसात जर मुख्यमंत्री आम्हाला वेळ देत असतील तर कदाचित आम्ही याचा विचार करू, अन्यथा हे आंदोलन असंच चालू राहील.
नमस्कार, मी शैलेश लाहोटी, SDM Selu, माननीय जिल्हाधिकारी परभणी यांच्या वतीनं येथे उपस्थित आहे. सन्माननीय विनोदजी आडे यांचं मागील 6 दिवसापासून उपोषण चालू आहे, त्याची दखल प्रशासनाने घेतलेली आहे. आज मी त्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं उपोषण मागं घ्यावं, प्रशासनाला सहकार्य करावं आणि त्यांच्या निवेदनाची प्रत आपण शासनाला पाठवलेली आहे आणि शासन स्तरावर देखील कार्यवाही चालू आहे. तरी माझी त्यांना आणि समाज बांधवांना विनंती आहे की आपण उपोषण मागं घ्यावं. कालच याबाबत मंत्री महोदय देखील त्यांची चर्चा वरिष्ठ पातळीवर झालेली आहे. जिल्हाधिकारी परभणी सरांनी देखील आपल्या तीव्र भावना या शासनाला कळवलेल्या आहेत. त्यामुळे आपण माझी प्रशासनाकडनं आपल्यास नम्र विनंती आहे की आपण हे चालू असलेलं उपोषण मागे घ्यावं, प्रशासनाला सहकार्य करावं. जय हिंद.
एक मिनिट शांत राहा. वाचून दाखवा सर, वाचून दाखवा.
वाचून दाखवण्याच्या आधी साहेब, एकच मिनिट, एक मिनिट थांबा. आमचे विनोद आडे आणि आपलं एक शिष्टमंडळ हे मुंबईला जाऊन आम्हाला माननीय मुख्यमंत्री महोदयाचा आपण वेळ त्यांना आम्हाला अवेलेबल करून द्या, ज्याच्यामुळे आपल्याला याच्यातून काहीतरी मार्गही सुद्धा काढता येईल. आणि आपण आणलेलं निवेदन वाचून दाखवा. से हेट बेसो, अरे से हेट बेसो, काही नाही कोणी हेट बेसो. ॲम्ब्युलन्स आहे. सेवालाल महाराज शिकवण आपण फॉलो करण्याचा. SDO साहेबांनी आपण त्या याच्यामध्ये काय लिहून आणले ते कळवावं.
वाचा, वाचा.
आपण निवेदनाची प्रत, ज्या आपल्या तीव्र भावना होत्या त्या आपण वरती पाठवलेल्या आहेत जशाला तसं. आणि सन्माननीय जिल्हाधिकारी परभणी सरांनी देखील वरिष्ठ पातळीवर, शासन पातळीवर आपल्या तीव्र भावना आणि आपली मागणी कळवलेली आहे. आणि जे आपण म्हणतात की सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, ते आपण वरती प्रयत्न करू आणि आपल्या, येस, येस, पाठवून देऊ. चालेल, thank you.